सार्वमंथन न्यूज महाराष्ट्र मला एकटीला नाही तर भारतीय जनता पार्टीने अनेक नेत्यांना काही मतदारसंघाचे दौरे करण्यास सांगितले आहे हा शंभर टक्के संघटनेचा दौरा आहे संघटनेचा विधानसभा मतदारसंघवाईज हा दौरा आहे यामध्ये शंभर ते एकशे पन्नास पदाधिकारी अपेक्षित आहेत यात आम्हाला अतिशय संघटनात्मक विषय हाताळायचे आहेत विधानसभेची ही पूर्वतयारी आहे असे म्हणायला हरकत नाही कधीकधी समाजात अशा गोष्टी घडतात ज्या का घडतात त्याचं राजकारण करणाऱ्यांनी ते करावं ते, ते दुर्दैवी घटना आहे त्यावर मोदींनी माफी मागितली आहे छत्रपती आमच्या हृदयात आहे मला फ्रँकली कुणी काही बोलले तर त्यावर टिप्पणी करणे मला महत्वाचे वाटत नाही मला एकटीला नाही तर भारतीय जनता पार्टीने अनेक नेत्यांना काही मतदारसंघामध्ये दौरा करण्याचे सांगितलेले आहे आणि हा शंभर टक्के संघटनेचा दौरा आहे संघटनेच्या विधानसभा मतदारसंघाबाईज हा दौरा आहे त्यामध्ये काही पदाधिकारी म्हणजे शंभर ते दीडशे पदाधिकारी अपेक्षित आहेत त्या बैठकीमध्ये आणि त्यांच्याशी करायचं आहे संभाषण आणि याच्यामध्ये अत्यंत संघटनात्मक विषय आम्हाला हाताळायचे आहेत आणि विधानसभेची ही पूर्वतयारी आहे असं म्हणायला हरकत नाही चिंचवडमध्ये खूप इच्छुक आहेत विद्यमान आमदार पासून त्यांच्याच घरात शहराध्यक्ष त्यांची तीरही इच्छुक आहेत बाकीही भरपूर उमेदवार इच्छुक आहेत तर यामधून कसा मार्ग काढला जाणार दरवेळी आम्ही मार्ग काढतोच आम्हाला इच्छुक उमेदवारांच्या यादीत ना एक उमेदवार द्यावा लागतो आणि त्याची चांगली प्रॅक्टिस पक्षाच्या कोर कमिटीला आहे ते योग्य ते निर्णय घेतील खरं तर तुम्ही आता सांगितलं की बरच नेत्यांना जबाबदारी दिलेली आहे प्रत्येकजण फिरतो आहे मात्र एकूणच ज्या पद्धतीने पुतळ्याचा विषय पुढे आलेला आहे त्याच्यावरूनच जे आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याच्यावर तुम्ही काय सांग मला असं वाटतं की ज्या दिवशी ज्या क्षणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अत्यंत नम्रपणे छत्रपती शिवरायांच्या विषयीचा आदर त्यांच्याविषयी असणारं खरं प्रेम दाखवलं आणि सांगितलं की या घटनेबद्दल मी क्षमा मागतो कधी कधी समाजामध्ये काही घटना अशा घडतात त्या घटना का घडल्या याच्यावर राजकारण करणाऱ्यांनी राजकारण करावं पण मोदीजींनी जो आदर्श दिलेला आहे की ही घटना घडून गेली आहे त्याच्याबद्दल मी क्षमा मागतो तर हे दुर्दैवी घटना आहे आणि त्या घटनेच्याबद्दल त्यांच्या क्षमेच्या तिथेच विराम मिळतो दुर्दैवी घटना आहे त्याची चौकशी करण्याचे आदेश दिले गेलेले चौकशी करण्यात येईल तर त्यामुळे मला वाटत नाही की त्या विषयावर आणखी खूप केस पाडण्याची आवश्यकता आहे छत्रपती आमच्या हृदयात आहेत आणि छत्रपतींचा पुतळा पडला ह्याचं वेदना प्रधानमंत्र्यांपासून आमच्यापर्यंत सर्वांच्या मनात आहे कोसळल्यानंतर वेगवेगळी वक्तव्य जी आहेत मी सांगितलं की त्यांच्यानंतरच मोदीजींनी जे वक्तव्य केलं त्यांच्यानंतर कोणी बोलायचं कारण आहे सुरते आहे की छत्रपती शिवाजी महाराज तेही आधीच बोलले नव्हते आणि सुरते जो आहे तो काँग्रेसने मला फ्रँकली कोणी काही बोललं कोणीही नेता असो कोणत्याही पक्षाचा त्याच्यावर मी टिप्पणी करण्याची आवश्यकता वाटत नाही कारण मी ते स्वतः पाहिलेलं नाही तर मला नाही वाटत मी त्याच्यावर काही बोलावं खरं तर एकनाथ खडसे यांचंही मी आताच सांगितलं की कोणत्या कोणाच्या व्यक्त्यांवर मी बोलतच नाही का तुम्ही काही म्हणला तरी कारण मी झालं की नाही तुम्ही टेन्शन नाही मी माझ्या जीवनामध्ये अमुक माणूस अमुक बोलला म्हणून मी बोलत नाही माझ्या भूमिकांवर मी बोलते आणि त्या भूमिकांवर मी बोलतेच आहे आता त्यामुळे कोणी काय बोललं असेल ते मी नाही ऐकलं त्याच्यावर मी, मी टिप्पणी करावी तो माझा रोलही नाही पक्षामध्ये माहिती मधला अंतर्गत आहे म्हणजे हा पुतळ्याचा विषय नाही माहिती मधला अंतर्गत तानाजी सावंत यांनी एक वक्तव्य केलं होतं परत वक्त्यावर आले त्याच्यावर मी हेच उत्तर रिपीट करण्याची काही आवश्यकता नाही आगामी काळात महाराष्ट्राला मला बातमी देण्यासाठी असं करण्याची आवश्यकता नाही असाही एक प्रश्न आगामी काळात महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळतील का आता परत तुम्ही बातमी काढायचा प्रयत्न करताय <laughs> <laughs>